ब्रह्मपुरीत रंगला कुस्त्यांचा अजब थरार. पेठ वॉर्डातील 60 वर्षाची परंपरा आजही कायम. ब्रह्मपुरी शहरामध्ये दीपावलीच्या शुभमुहूर्तावरती पारंपरिक खेळांची उत्साही परंपरा जपणाऱ्या पेठ वॉर्डात यंदाही कुस्त्यांच्या दंगलीचा अफलातून थरार रंगला. जय बजरंग व्यायाम मंडळ आणि श्री गुरुदेव सेवा मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित या दंगलीने शहरात उत्साहाचे वातावरण निर्माण केले. तब्बल 60 वर्षापासून सुरू असलेली ही परंपरा यंदाही मोठ्या दिमाखात पार पडली. बुधवार 22 ऑक्टोबर रोजी झालेल्या या कुस्ती स्पर्धेत बिहारसह विविध राज्यातील तसेच ब्रह्मपुरी तालुक्यातील नामांकित कुस्तीपटूंनी सहभाग घेतला. मैदानावर कुस्तीच्या झुंजी रंगत होत्या. प्रेक्षकांच्या जय जयकारांनी वातावरण दणाणले होते आणि प्रत्येक फेरीनंतर टाळ्यांचा कडकडाट होत होता. कार्यक्रमाचे उद्घाटन तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष खेमराज तिडके यांच्या हस्ते पार पडले. मंचावर विशेष अतिथी म्हणून सामाजिक कार्यकर्ते दीपक भाऊ उराडे, अनंता उरकुडे, माजी नगरसेवक महेश भर्रे, अविनाश राऊत, प्रतीक रत्नपारखी, सोनुभाऊ गेडाम, सिद्धेश्वर भर्रे, निनाद गडे, अश्विन उपासे, सोमा उपासे, गंगाधर पिलारे सर, रवींद्र पिलारे सर, मधुकरजी राऊत, रवी मैंद आणि इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात पेठ वॉर्डातील तरुण धावपटू प्रणय गणेश उपासे याचा विशेष सत्कार करण्यात आला. भुवनेश्वर येथे झालेल्या राष्ट्रीय ॲथलेटिक्स स्पर्धेमध्ये 1000 मीटर धावण्यात प्रणयने कांस्य पदक पटकावत महाराष्ट्राचा झेंडा उंचावला आहे. वडिलांचे छत्र हरपलेला हा तरुण आपल्या आई आणि बहिणीसोबत पेठ वॉर्डात राहतो. त्याचा सत्कार प्रतीक रत्नपारखी यांच्या हस्ते करण्यात आला असून पुढील वाटचालीसाठी आर्थिक मदतीचे आश्वासन सुद्धा देण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संदीप भाऊ राऊत यांनी केले, तर आभार प्रदर्शन भास्कर उरकुडे यांनी केले. दंगलीच्या यशस्वी आयोजनासाठी ओम सागर उरकुडे, संदीप राऊत, कुणाल भगत, कुणाल उरकुडे, शंकर उरकुडे, परिमल उरकुडे, उमेश राऊत, अंश हजारे, विशाल राऊत, अतुल भोयर, माधव उरकुडे, प्रमोद कुथे यांच्यासह जय बजरंग व्यायाम मंडळ आणि श्री गुरुदेव सेवा मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी मोठे परिश्रम घेतले. महिला आणि पुरुष कुस्तीपटूंनी सुद्धा सहभाग घेत पेठ वॉर्डातील ही ऐतिहासिक दंगल यंदाही थाटात पार पडली. प्रेक्षकांची तुफान गर्दी या पारंपरिक खेळाच्या प्रेमाची साथ देत होती.
या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे दिवाळीच्या शुभपर्वावर भव्य कुस्त्याच्या दंगलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि दरवर्षी ह्या ठिकाणी कुस्त्याच्या दंगलीचं आयोजन करण्यात येते. मागील 60 वर्षापासून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीमध्ये या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी या ठिकाणी ह्या कुस्तीच्या दंगलीला सुरुवात केलं आणि बऱ्याच मोठ्या प्रमाणात दरवर्षी या कुस्त्याचं आयोजन करण्यात येतं आहे आणि अविरतपणे या कुस्त्याचा कार्यक्रम या ठिकाणी पेटवाडाच्या मातीमध्ये आणि अनेक असे पहिलवान या मातीमधून घडलेले आहेत आणि अनेक ठिकाणी ते जाऊन उच्च पदावरती पोहोचलेले आहेत. असा या कुस्तीच्या दंगलीला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दरवर्षीच आम्हाला या ठिकाणी मिळत असतो. आणि आमच्याच या मातीतील एक मुलगा प्रणय उपासे हा राष्ट्रीय स्तरावरती पोहोचलेला आणि त्याचं या ठिकाणी सत्कारसुद्धा करण्यात आलेला आहे. त्याला ब्रांच पारितोषिक पदक प्राप्त झालेलं आहे. अशा प्रकारे ही कुस्ती दरवर्षी सुरू ठेवण्याचा या मंडळाचा मानस आहे आणि अशाच प्रकारे संपूर्ण लोकांचासुद्धा आम्हाला सहकार्य अपेक्षित आहे आणि तो आम्हाला मिळत आहे आणि भविष्यातही मिळत राहील अशी मी या मंडळातर्फे सर्व मंडळींकडून अपेक्षा व्यक्त करतो.
गेल्या 60 वर्षाची परंपरा हनुमान देवस्थान कमिटी व श्री गुरुदेव सेवा मंडळ पेठाळ ब्रह्मपुरी यांच्या वतीनं राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या पदस्पर्श पावन याच्याने या ठिकाणी कुस्तीचा आयोजन दरवर्षी गेल्या 60 वर्षापासून दिवाळीच्या निमित्तानं बलिप्रतिपदा दिवशी ते केल्या जातं आणि कित्येक समुदायातले लोक, विलम असेल, मसली असेल, आज या ठिकाणी बिहारचे लोकंसुद्धा आलेले आहेत.
खूपच अशी रंगलेली कुस्ती ही, काही सांगू शकत नाही माणूस काय होणार. पण आमचे दोघेही पंच आपले पूर्ण नजरा या कुस्तीवर टिकवून ठेवलेल्या आहेत आणि हात पाहिजे पैलवानांना. खूपच आनंद झाला मला, खूप वेळानंतर तुम्ही टाळ्या वाजवल्या. असाच टाळ्या वाजवा आणि पैलवानांना प्रतिसाद द्या, उत्साह द्या.
खुर्जा आजूबाजूचे कित्येक लोक या ठिकाणी येऊन कुस्तीचा आस्वाद घेत असतात, कुस्तीमध्ये उतरत असतात आणि आपल्यातले कलागुणांना वाव देत असतात.
तुम्ही स्वतः
आणि दरवर्षी चालणारा हा उपक्रम असाच हा जवळपास आता तिसऱ्या पिढीचा खेळ म्हणावा लागेल. गेल्या 60 वर्षामध्ये म्हणजे 3 पिढ्या आहात, आम्ही आज तिसरी पिढी या ठिकाणी बघतो आहोत.
पंचांचा निर्णय अंतिम राहील,
या निमित्तानं का असो ना, दिवाळीच्या दिवशी असा मोठा उत्साह पेठवाडवासियांना तर होतोच होतो, परंतु पेठवाडवासियांच्या उत्साहातसुद्धा बाकीचे सर्व लोक ब्रह्मपुरी तालुक्याचे असतील, विलमचे असतील, मसलीचे असतील, कुर्जाचे असतील किंवा इतर ठिकाणून आलेले पैलवान या ठिकाणी रंग भरत असतात आणि आपल्या कलागुणांनी या ठिकाणी आस्वाद देत असतात.
पंचांचा निर्णय अंतिम राहील. खूप वेळेपासून ही कुस्ती चालू आहे. तन्मय कुर्जेकर पैलवान, तन्मय कुर्जेकर आणि पैलवान.
Vinod Donadkar, star Maharashtra news, Brahmapuri.